हे आमचं भाताचं पीक आहे. वाडा कोलम जातीचं भात आम्ही केलंय. लागवड टाकल्यामुळं भात हिरवंगार दिसायला लागले. ही पहिलीच भांगलण आहे. औषध मारल्यामुळे तण आलं नव्हतं, पण आता जरा तण आलंय म्हणून भांगलण सुरू केली आहे. तरी साधारणपणे हे दोन महिन्याचं भात आहे. आज भात भांगलून संपवायचंच म्हणून प्रत्येकीनं वेगळं वेगळं पाटकं घेतले आणि भांगलण चालू केली. तण भरपूर असल्यामुळे वेळ लागतोय भांगलणीला. प्रत्येकजण वेगवेगळ्या पाटक्यामध्ये भांगलायला बसल्यात. प्रत्येकजण आपापलं पुढचं संपवायच्या नादामध्ये आहेत आणि आता भांगलताना कंटाळा आल्यामुळे त्यांनी पारंपरिक पद्धतीची गाणी पण म्हणायला सुरुवात केली. पूर्वीच्या काळी बायका अशी गाणी म्हणायच्या. आणि आता हे थोडं राहिले ते संपवून घरी जाण्यासाठी सगळ्याजणी एकत्र आलेले आहेत.